नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला केशर बदाम आईस्क्रीम घरी कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आजचं हे आईस्क्रीम बनवण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. पाऊण लिटर म्हैशीचे दूध घेतलेलं आहे. त्यातलंच अर्धी वाटी दूध मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी मावा, बारा ते पंधरा बदाम याची पूड करून घेतलेली आहे. तीन ते चार बदामाचे काप करून घेतलेले आहेत. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, चिमूटभर केसर आणि एक टीस्पून वेलची पावडर. एका पसरट भांड्यामध्ये दूध ओतूया. त्यामध्ये बदामाची पूड आणि साखर घालूया. आईस्क्रीम बनवण्यासाठी मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर थोडी कमी केली तरी चालेल. साधारण अर्धी वाटी साखर घेतली तरी चालेल, पण त्यापेक्षा कमी नको, नाहीतर आईस्क्रीम फार कमी गोड होईल. आता हे दूध आपल्याला अर्धे होईल इतपत आटवून घ्यायचं आहे. दूध आटवताना सारखे ढवळत राहायचं आहे, त्यामुळे दूध भांड्याच्या तळाला लागणार नाही. दूध आटवताना गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर दुधाला उकळी यायला लागलेली आहे. आता गॅसची आच थोडी कमी करूया आणि सतत एकसारखे ढवळत राहूया. कढईला जी साय चिटकलेली आहे ती सुद्धा उलटण्याच्या साहाय्याने अशी आतमध्ये घेऊया. दूध आटत आहे तोपर्यंत आपण बाजूला वाटीत काढून ठेवलेल्या दुधामध्ये थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर घालून मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर मिक्स करत असताना बाजूला दूध हलवायचं विसरायचं नाहीये. दुधामध्ये कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे, बाजूला ठेवूया. बारा ते पंधरा मिनिटांनंतर दूध आपलं आटलेलं दिसत आहे. गॅसची आच पूर्ण कमी करूया. आता आटवलेल्या दुधामध्ये कॉर्नफ्लॉवरचे दूध हळूहळू घालूया आणि उलटण्याच्या साहाय्याने सतत ढवळत राहूया. दोन ते तीन मिनिटातच दूध आणखीन दाट यायला सुरुवात होईल. हे बघा, हलवतानाच कळत आहे की दूध आपलं दाट आलेलं आहे. याच्यात आता मावा घालूया. मावा घातल्यानंतर वेलची पावडर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर केशर घालूया आणि पुन्हा एकदा हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर गॅसची आच बंद करून आईस्क्रीमचे मिश्रण पूर्ण थंड करण्यासाठी बाजूला ठेवूया. मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर छान दाट आलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडंसं फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर आईस्क्रीमच्या डब्यामध्ये मिश्रण ओतूया.
डब्याला झाकण लावून दहा ते बारा तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया. आईस्क्रीमचे मिश्रण तुम्ही डब्यामध्ये किंवा कुल्फी पात्रात सेट होण्यासाठी ठेवू शकता. दहा ते बारा तासानंतर आईस्क्रीम आपलं छान सेट झालेलं आहे. याच्यावर कापून ठेवलेले बदामाचे काप घालूया. बदामाचे काप तुम्ही आईस्क्रीम सेट करताना सुद्धा घालू शकता. केशर बदामाचं आईस्क्रीम खाण्यासाठी तयार झालेलं आहे. असं आईस्क्रीम तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची ही केशर बदाम आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Food Marathi subscribe जरूर करा. धन्यवाद.